असा आईस्क्रीम चलता काय गो आरुश्री?
विश्वावसो नाम संवत्सरे दक्षिणा उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे अद्य षष्ट्यां दिवसे वासरः।
दिव्य सोहळा
नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु।
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो कणकवलीत. तर कणकवलीत अशासाठी जातो की आपला मित्र बंटी कांबळी म्हणजेच गौरेश कांबळी आणि रोहित यांचा vastrakala जो ब्रँड आहे, त्या टी शर्टचा ब्रँड, त्या ब्रँडचा आज शॉपचं ओपनिंग आहे. तर आपण जाऊया तिकडे, आपल्याला बोलावलं नाही आहे त्यांनी. तर चला जाऊया आणि आपल्या मित्राक सपोर्ट करूया. चला तर आपल्यासोबत असंच अमोल आणि आरुश्री आणि आणि आमच्या आता घेतो काय घेऊया, पुष्पगुच्छ घेऊया एक बंटीक देवसाठी ना.
घेऊया काहीतरी.
हो, आम्ही एखादं पुष्पगुच्छ घेतो. चांगलं आहे ना?
हा, चांगलंच घेऊया.
तर आम्ही हे घेतो.
भारी आहे.
आपण आता येऊन पोचलो वस्त्रकलाच्या शॉपमध्ये आणि आतमध्ये पूजा चालू आहे वाटतं. आमका उशीर झालो. इकडे रांगोळी वगैरे काढल्या नाही. इकडे पूजा चालू आहे.
श्री विष्णुपदे श्री श्वेतवराकल्पे वैवस्वत विश्वावसो नाम संवत्सरे दक्षिणा उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे अद्य षष्ट्यां दिवसे वासरः। काश्यप तथा काश्यप गोत्रे उत्पन्न. तुझं नाव नाव गौरेश गौरेश त्याचं रोहित ना? रोहित तथा च गौरेश अस्माकं म्हणे मम सर्वेषां सर्वेषां कुटुंबानां कुटुंबानां.
सगळेजण जमले आहेत आता आणि फक्त ह्याची वाट बघत होते, ह्याच्यामुळे उशीर झालो आणि स्वतः जेवण काय करता. ए इकडे इकडे <laughs> काय नेले
व्यवस्था काय रोहित कुठ कडू
पाणी नळ नाही ना चालू ठेवून इलं. सगळे जमले, बंटी, गौरी, आजचे उत्सव मूर्ती. <laughs>
आतमध्ये नाही तो काकूचा
सगळे जमले आणि आता फीत कापून एंट्री करतील. सगळे ब्लॉगर. तर आता काकी, मोरया.
चला आता लगेच राहला.
अभिनंदन.
पिढी वाटून झाली.
हां, thank you. सहावी पाचवीत आहे, सहावी पाचवीत आहेस ना तू?
आम्ही पाचवीत आहे.
पाचवीत आहे ना, सहावी पाचवीत आहे. <laughs> मंदार
मी आम्ही झाले माझे बारावी तीन वेळा नापास,
झाली, बस झाली.
तीनदा.
मग बघितलं, मग <laughs> सगळेजण अभिनंदन करतायत.
म्हणजे एक्सपिरियन्स केवढं मोठं हा शिकव जर घेतलं ना
आरुषी, सृष्टी कुठे आहे? सृष्टी, सृष्टी,
ए रोहित धरे, रोहित, ए रोहित.
दोघांना पण शुभेच्छा.
हा केलंय.
हा.
आता बघूया.
होतला होतला या वर्षी होतला.
हे तू देते ना?
म्हणून मी
Congratulations. Congratulations.
Photo काढतो ना. सगळे हा बुके कशा घेऊन येत आहे? बुके हत आहे.
रेडी.
तर मंडळी
नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत. vastrakala, बंटी कांबळी आणि रोहित कडूचे सर्व हितचिंतक मित्रमैत्रिणी आणि आपले सगळे इन्फ्लुएन्सर कोकणातले, आपल्या सिंधुदुर्गातले आणि मुंबईपासूनचे आलेले आहेत, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं म्हणजे दहा मेला दहा मे दोन हजार चोवीसला वस्त्रकलाची स्थापना झाली. एक वर्ष अजून व्हायचं बाकी आहे, पण खरंच अभिमानाने सांगायला आनंद होतो की पहिलं आउटलेट हे वस्त्रकलाचं आपल्या कणकवलीमध्ये ओपन होत आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. रोहित कडूची मेहनत, बंटी कांबळीची मेहनत आणि तुमच्या सगळ्यांची साथ यामुळे vastrakala आज संपूर्ण जगभरात पोहोचलाय. जगभरात पोहोचलाय यासाठी म्हणतो कारण जर्मनी, बेल्जियम आणि अगदी युएसए आणि कॅलिफोर्नियामध्ये आपले टी शर्ट गेली आहेत. तिथून देखील फोटो आपले टी शर्ट आणि त्या शहराचं बॅकग्राऊंड असलेले फोटो आपल्याला मिळाले आहेत. इथपर्यंत आपल्या वस्त्रकलाची सर्व टी शर्ट पोहोचली आहेत. तुमची सगळ्यांची साथ होती म्हणून हे सर्व घडलं. थोडासा बॅकग्राऊंड सांगतो या मागचं. खरं तर बंटी कांबळी हे नाव सगळ्यांना माहिती आहे आणि मुंबईमध्ये तो नोकरीला होता. तिथून नोकरी सोडून तो इथे आला आणि इथे काहीतरी इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथली लोक आणि आपली भाषा वापरून त्याने हा व्यवसाय करायचा ठरवला आणि त्याला साथ मिळाली तो म्हणजे रोहित रोहितची. आणि रोहितची संपूर्ण संकल्पना, रोहितने एवढा मोठा एवढं मोठं पाऊल का उचललं हे सगळ्यांना नक्कीच प्रश्न होता. पण रोहितची एक गोष्ट नक्की सांगतो, कॉटन किंग सारख्या मोठ्या कंपनीमध्ये, कापडाच्या कंपनीमध्ये तो सुपरवायझर होता. त्यामुळे नक्कीच त्याला ही कला पारंगत होती आणि त्याच्याच सामर्थ्यावर त्यांनी हा संपूर्ण एवढा मोठा डोंगर पेलला आहे. आणि नक्कीच vastrakala आज यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण करण्याच्या वाटचालीवर आहे. अभिनंदन तुम्हाला दोघांचंही आणि वस्त्रकलाकडून खूप आमच्या सर्वांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि वस्त्रकलाकडून एक तुमचा सर्वांचा तुम्ही आला त्याबद्दल तुम्हा सर्वांना चार चार टी शर्ट आम्ही देणार नाही आहोत. एक एक गुलाब पुष्प देऊन तुमचं स्वागत करणार आहे. तर सगळ्यात आधी कोणाला बोलावे? हा, त्यांचे शुभ हस्ते बिनधास्त मुलगी गौरी पवार हिचा आम्ही सन्मान करतोय. वस्त्रकलाला सुरुवातीपासून तिने साथ दिली आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर. सिद्धेश चव्हाण म्हणजे वस्त्रकलाचा पडद्यामागचा कलाकार आहे. कोणाला माहित नसेल पडद्यामागचा, आता नको पडद्यामागे जाऊ. स्वागत.
त्यानंतर सन्मान होतोय काय पूर्ण झाले अमोल सावंत आणि वहिनी, सावंत वहिनी आणि अमोल सावंत दोघांचा सन्मान होतोय.
हॅलो
मी रोहित कडू याला विनंती करतो त्याच्या शुभ हस्ते.
हॅलो हॅलो, काय म्हणतो भाई?
Thank you.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या चौकात ना पुढे गेलास ना, पुढे गेलास का तिथे?
आमच्या रत्नागिरीचा लाडका प्रथमेश पवार, जोरदार टाळ्या प्रथमेश साठी. आकाश सकपाळ याला विनंती करतो त्याच्याकडून. आकाश सकपाळ, आकाश सकपाळ शुभ हस्ते. वस्त्रकलाची देवगड, वस्त्रकलाचे जॉईंट व्हेंचर जे देवगडची ब्रँच सांभाळतात आकाश सकपाळ. त्यानंतर आत्ताच आमच्याकडे दाखल झाले आणि त्यांचे आत्ताच नुकते हंड्रेड के झालेले ओमकार पालव यांचं सुद्धा स्वागत होतं. गौरी पवार यांना विनंती करतो त्यांच्या शुभ हस्ते. आपल्या डान्सच्या जोरावरती सगळ्यांची मनं जिंकणारे रोहित कडू. तो मनोहर, तो
एक कोणीतरी व्हिडिओ घ्या भाई.
मी करू मालक, वस्त्रकलाचे स्वतः मालक, हे माहित नाही कोणाला. सगळे सगळे इन्व्हेस्टमेंट सुखदुःखात असतो पण तो कधीच दिसत नाही, कधीच आपला मोठेपणा दाखवत नाही. तो म्हणजे आमचा कोकणचा फोटोग्राफर सर्वेश पेडणेकर. दोन हजार पंचवीस. मी प्रतीक
एक मिनिट, एक मिनिट.
एक होय. अरे दादा इकडे
नाही, व्हिडिओ चालू हा. होय होय, व्हिडिओ चालू हा. व्हिडिओ ना.
हे हर्षद
आय थांबा.
हर्षद चव्हाण
आणि पणदूर गावची आन बान शान.
ओके.
जर म्हणजे म्हणजे पणदूर पणदूर शाळेमध्ये शिक्षक नाही आले तरी चालतील, पण पोरं तेव्हाच येतात जे आणि अनुभव टीमचा या ठिकाणी धन्यवाद, कारण अनुभव यांच्या अनुभवामुळेच आम्हाला vastrakala भेटली आणि वस्त्रकलाची वाट सापडली.
हे पडतात.
रोहितला देखील सहकार्य केलं अगदी सुरुवातीपासून. आणि आउटलेट सुरू होत आहे, म्हणजे ज्यांना तू नेहमी सांगायचंस काय इकडे तिकडे फिरत राहण्यापेक्षा काहीतरी करा रे आयुष्यात, आयुष्यात काहीतरी करा असं तू रोहित आणि बंटी नेहमी सांगायचं, तर त्यांनी आज काहीतरी करून दाखवलेला खूप मोठा, तर काय सांगशील?
अं, खरंच खूप भारी वाटतं, कारण की रोहित खूप दूरदृष्टी माणूस असा असं म्हाका वाटतं. कारण जेव्हा पण आम्ही भेटतो ना तेव्हा रोहितचे हेच सगळे प्लॅनिंग असतात की फ्युचरमध्ये काहीतरी करू हव्या, साईड बाय साईड काहीतरी चालू राहावं किंवा स्वतःचा काहीतरी असावा असा त्याच्यासाठी. सो रोहितचा तो एक म्हाका विचार खूप आवडता. आणि बंटी काय असाच एनर्जीची खान, कारण की जेव्हा पण बंटी असता कुठल्या पण आमच्या कार्यक्रमात तेव्हा आता कार्य पूर्णत्वात होतात, त्याच्यामुळे सो खूप भारी वाटला यांचे सगळे विचार आणि सगळ्यांनीच घेऊचे आणि स्वतःचा काहीतरी बिझनेस करूचा, कारण कोकणी माणसं खूप गरज असता की स्वतःचा काहीतरी करूचा, कारण बरेच वेळा आपण दुसऱ्याकडे काम करतो किंवा काय करतो त्याच्यापेक्षा स्वतःचा काहीतरी असलेला बरा.
तुझं योगदान काय?
माझं काय मी लादी किती पुसले बरं वाटलं.
नेहमी सोबत होतो.
काय बोलते
हो ये
स्क्रिप्ट आणला
स्क्रिप्ट नाही.
त्यामुळे ग्राफिक क्षेत्रात ह्या म्हाका आवड होती आधीपासून. मग हे दोन गोष्टी करून मी vastrakala चालू केली. बंटी होतो आणि लवकर आम्ही चालू केला. आणि सपोर्ट म्हणजे आम्ही तयारच होतो, सगळे करणारच होतो, पण यांचो मित्रांचो पहिलो सपोर्ट लागलो, तुमचो सपोर्ट लागलो, त्यामुळे आज vastrakala एक ब्रँड निर्माण झालेलो आणि ह्याच्या पुढे पण आम्ही काहीतरी नवीन काहीतरी आणतलो. तो बरं वाटलं सगळे येईल त्या ओपनिंगला. तुझ्या तो नाही पैसे नाही
त्याला सांगते असं की बॅनरवर याचा फोटो लावला जाताना आमका कल्टी येणार नाही. आणि नंतर सांगतो बॅनर, अरे माझं बॅनर आला तरी माका माझं बॅनर नाही कशाक लावला म्हणून लागला. का देवगडात ऋत्विक सपोर्ट सगळं या केला. तो वेगळो, तो वेगळो, तो वेगळो, तो वेगळो.
बंटी, आपल्या जर शॉपजवळ यायचं असेल तर कसं यायचं कणकवलीतून?
छत्रपती शिवाजी महाराज चौक थंयसून माधव बाग ना थंयसून अनुभवच्या बाजूकच आपला हे आसा.
अच्छा. म्हणजे स्टँडच्या जरा पुढे गेल्यावर
जरा पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक हा.
ओके.
थंयसून आतमध्ये माधव बागला येयलात ना की आपलं शॉप दिसता बाहेरच या अनुभवच्या बाजू.
ओके. आणि तुमचं number, phone number?
Eight triple nine.
विसरलं की काय?
मी विसरलो.
सर्वेश केक घेऊन आलाय.
आणि आम्हाला खूप दुःख होतं की तो केक घेऊन आला. नाही नाही काय नाही,
नाही ना.
हे आधी थांबतो, ह्योच रे येऊन दे. म्हणजे सर्वेश पेडणेकर. आज आपण आलो आहेत कणकवलीमध्ये माधवबाग येथे vastrakala या शॉपला. बंटी आणि रोहित यांच्या vastrakala या शॉपला त्यांचा आज ओपनिंग आहे. तर ते तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये vastrakala हे शॉप पाहिलंय का?
नाही.
चला तर बरोबर बरोबर ना? शिकलाय हे ये प्रथमेश येवा, सगळ्यांनी यावा. सेलिब्रेशन आपला सगळ्यांचा सेलिब्रेशन होऊन जाऊन दे. ओमकार पालव, त्याच्यानंतर प्रथमेश पवार आणि अमोल चव्हाण.
काय नाही, चल.
सिद्धेश चव्हाण रे, सिद्धेश चव्हाण मध्ये घेऊन टाकलो.
आणि मंदार शेट्टी सांगतात.
मंदार शेट्टी नाहीये, मंदार शेट्टी झाले ऑलरेडी. आम्ही मंदार शेट्टीचं कापलं. बारीक सारीक चालतं रे. माझे पण झाले फिफ्टी के. माझं कापलं, माझे फिफ्टी के झाले.
ऐक ना, कोणाला सांगू नको.
चलो सुरू.
माझा ब्लॉग चांगला झाला.
कापूचा खाया.
कापा रे, तिघांनी मिळून कापा.
थांबा.
ए, तिला पण घे.
अगे काय गाणं काय?
ये कापा.
आले तुफान किती
आले तुम्ही. नाही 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 नाही. अरे आधी
कॉमेंट जिंकण्याचा
नाही रे. नाही रे, तयारी आली.
आले आले तुफान,
आले तुफान किती जिद्द ना सोडली,
झेप घेतली
स्वप्ने झाली पुरी,
लढलो.
खावा भरवा एकमेकांका.
बरोबर आहे.
भरवा एकमेकांका.
क्या हो रहा है?
काय आहे बाबा तुझं? काय आहे? काय आहे? हे काय आहे? काय आहे?
आग आग लागली आहे पोरीची.
दुसरे दुसरे तिथं फोन.
सॉरी यार.
आता मी काय करते ते बघ.
अरे काश्मीरला येणार.
हे काय केलंय केक? यो यो माणूस.
मित्रांनो, आम्ही आता इकडे आईस्क्रीम खाऊ गेलो. असं आईस्क्रीम करता काय गो अरे श्री? सरबत बिरबत नाही, आईस्क्रीमच.
आईस्क्रीम असतो, प्लेन खायला नाही नाही.
चलता उपासा?
वेफर्स वाला असतो ना, वेफर्स वाला ते खायचं नसतं.
ओके, तुझं पण उपासा काय तुझं? आईस्क्रीम पिस्ता. आणि अमोलने काय घेतलंय?
चिकू.
चिकू फ्लेवर. आणि आरुषीने काय घेतलं?
कॉकटेल.
कॉकटेल. उपवासाक ए, उपवासाचं कॉकटेल.
फ्रुट्स असतात त्याच्यामध्ये, प्लेन आईस्क्रीम असतो आणि काजू वगैरे टाकलेले आहेत.
हा हा मग तेच सांगितलं ना, उपवासाचं कॉकटेल.
हा.
तर मित्रांनो, आम्ही कणकवलीतून घरी इलो, वस्त्रकलाच्या शॉपचा ओपनिंग करून घरी पोचलो. भरपूर धमाक पण झाला आणि भरपूर मजा पण येली, कारण तिकडे सगळे आपले यूट्यूबर मित्र, इंस्टाग्रामवाले सगळे आपले मित्र क्रिएटर्स सगळे जमलेले, त्यामुळे सगळ्यांका भेटाक भेटला. तर मित्रांनो, हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.